ऐकावं ते नवलच अशातला हा प्रकार नसून मैं भी खाऊंगा और सबको खाने दूंगा हा नारा पुणे या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक महानगरातून आता हा देशात कुठेतरी पोचत आहे. मागच्या पंधरवाड्यामध्ये जे मुरलीधर मोहोळ आहे यांनी वाजवलेली मुरली आणि तिथे जैन मंदिराच्या जमिनीला विकून केलेला व्यवहार आणि त्या अनुषंगानं उघडकीस आलेला भ्रष्टाचार हा कुठे ना कुठे थंड होत नाही किंवा हा कुठे ना कुठे समजत नाही, त्याचा पर्दाफाश होत नाही, तर पाठोपाठ लगोलग हा दुसरा भ्रष्टाचाराचं पुण्यातलं प्रकरण समोर आलेलं आहे. हा एकमेकांना डिवचण्याचा आणि एकमेकांचे प्रकरणं काढण्याचा हा महायुतीतला देखील कट कारस्थानाचा भाग आहे. त्यामुळे हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि हे सरकारमधलेच घटक पक्ष हे एकमेकाची प्रकरणं कशी बाहेर काढतात आहे हे बघणं या निमित्तानं अत्यंत औचित्याचं ठरत आहे. आणि जो प्रश्न अजितदादा पवारांच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झाला आहे, सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराच्या पार्श्वभूमीवर भोपाळ या ठिकाणी नरेंद्र मोदींनी सांगितलं की सगळ्यांना आम्ही कारवाई करू, जेलमध्ये पाठवू. त्यापूर्वी देवेंद्र फडणवीस म्हणत होते की अजितदादा पवार यांना आम्ही चक्की पिसिंग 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 जेलमध्ये पाठवणार. त्यांचा पक्ष फोडत असताना त्यांनाच मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेतलं. ते कशासाठी करून घेतलं तर याच प्रकारचा नंगा नाच आणि भ्रष्टाचार करण्याकरता अजित पवारांना भाजपच्या सोबत त्यांनी सहभागी करून घेतलं. याचा आज थेट पुरावा हा पुण्यातून मिळालेला आहे. पुण्याचं पालकमंत्रीपद का हवावं हवं याचंही उत्तर या निमित्तानं मिळालं. कुठे नदीआडची प्राईम लोकेशनची जागा ही मोफत दिल्या जाते, फुकट दिल्या जाते, वर स्टॅम्प ड्युटी माफ केल्या जाते. अहो, आम्ही कर्जमाफीसाठी टाहो फोडत आहोत, शेतकरी अहवाल दिलाय, त्यांच्या कर्जमाफीच्या अनुषंगानं जर प्रश्न विचारला तर आपली तळपायाची आग मस्तकाला जाते. आणि स्वतःच्या चिरंजीवांना अजितदादा अर्थात त्या जिल्ह्याचे पालकमंत्री ते स्टॅम्प ड्युटी माफ करतात, हा त्यांच्या वागण्यातला करणी आणि कथनीमधलं जे अंतर आहे ते या निमित्तानं स्पष्ट होतं. अजितदादा पवार यांना भस्म्या नावाचा आजार झालेला आहे आणि हा भस्म्या आजार झाल्यावर कितीही खाल्लं कितीही खाल्लं तर अधिक खावं वाटतं. अरे पहिले जेवढं खाल्लेलं बाबा, अजून किती खाणार?